मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तात्काळ निर्णय घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिलेत. मुंबई हायकोर्टामध्ये नव्यानं खंडपीठ स्थापन करण्याचे सुद्धा आदेश सुप्रीम कोर्टाकडून दिले गेलेत. वैद्यकीय प्रवेशामध्ये 10% मराठा आरक्षणाला आव्हान देणाऱ्या याचिकेवर तात्काळ निर्णय घेण्याचे आदेश दिले गेलेत. मराठा आरक्षणावर सर्वोच्च न्यायालयानं कायमस्वरूपी निकाल देणं गरजेचं आहे असं मत ओबीसी नेते बबनराव तायवाडे यांनी व्यक्त केलं. संविधानाच्या चौकटीमध्ये 10% आरक्षण देऊ शकतात का हे स्पष्ट करणं गरजेचंच आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारची बाजू भक्कमपणे मांडू असं आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलं. हायकोर्टाने खंडपीठ स्थापन केल्यानंतर सरकारची बाजू आम्ही मांडू असं फडणवीस म्हणाले.
मी देखील तो निर्णय नुकताच समजून घेतलेला आहे. आमची त्या संदर्भात तयारी आहे. खंडपीठ हायकोर्टाने त्या ठिकाणी स्थापित केल्यानंतर जी काही सरकारची बाजू आहे ती अतिशय भक्कमपणे आम्ही मांडू.
मराठा आरक्षणाबाबत सरकारकडून जे योग्य सबमिशन असेल ते कोर्टात सादर केलं जाईल असं मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
मराठा आरक्षणाचे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आणि त्या दृष्टीचा प्रयत्न माननीय देवेंद्रजींनी तेव्हाही मुख्यमंत्री असताना आताही मुख्यमंत्री असताना केलेला आहे. आणि निश्चितपणे जो काही सरकारकडनं जे काही योग्य सबमिशन हे कोर्टासमोर द्यावं लागतं ते देण्याचं आमचं सरकार नेहमीच प्रयत्नशील आणि आम्ही नेहमीच दिलेलं आहे. जे जे काही कोर्ट आम्हाला मराठा आरक्षणाबद्दल ज्या ज्या बाबी, जे जे पुरावे किंवा जे जे काही समितीचे रिपोर्ट मागेल ते ते राज्य सरकार कोर्टासमोर सादर करेल.
पुण्याच्या इंदापूरमधील सभेमध्ये अजित पवारांनी चांगलीच फटकेबाजी केली. मी एखाद्याला सांगितलं याचा काटा काढतो तर काढतोच, एखाद्याला सांगितलं याला पाडतो तर पाडतोच असं वक्तव्य अजितदादांनी केलं.
सगळ्या अकोलेकरांना माहिती मी शब्दाचा पक्का आहे. महाराष्ट्र मला ओळखतो. मी एखाद्याला सांगितलं खासदार करतो तर करतो, मी एखाद्याला सांगितलं ह्याचा काटा काढतो तर काढतो, मी एखाद्याला सांगितलं त्याला पाडतो तर पाडतो, पाडतो की नाही? हा, तर त्याच्यामुळे मी तुमच्या कामात लक्ष घातलंय.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात प्रस्तावही नाही आणि चर्चाही सुरू नसल्याचं प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी स्पष्ट केलंय. आमच्याकडे असा कोणताही प्रस्ताव आलेला नाही किंवा वरिष्ठ पातळीवर कुठलीच चर्चा सुद्धा नाही असं ते म्हणाले. सुप्रीम कोर्टाने तत्कालीन महसूल मंत्री नारायण राणे यांना दणका दिलाय. कोंढवा बुद्रुक इथे जवळपास 29 एकर राखीव वनजमीन पुण्यातील नामांकित बांधकाम व्यावसायिकाला देण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं गुरुवारी बेकायदा ठरवला आणि या जमिनीचा ताबा 3 महिन्यांच्या आत वन विभागाकडे देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आज उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. दुपारी 12 वाजता दोन्ही नेत्यांमध्ये भेट होणार आहे. भेटीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांकडून नवीन शहराध्यक्ष नियुक्तीसाठी विचारविनिमय सुरू आहे. गुन्हा दाखल झाल्यामुळे दीपक मानकर यांनी राजीनामा दिल्यानंतर पक्षामध्ये आमदार चेतन तुपे आणि माजी आमदार सुनील टिंगरे यांचे पुणे शहराध्यक्षपदासाठी सध्या नाव चर्चेत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पाणी प्रश्नावर आज लबाडांनो पाणी द्या म्हणत संभाजीनगरमध्ये आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात महापालिकेवर मोर्चा काढला जाणार आहे. दरम्यान याच पार्श्वभूमीवर काल भाजपच्या वतीनं लबाड लांडगा ढोंग करतंय असं म्हणत हिणवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर गोकुळच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार नसल्याचं अरुण डोंगळे यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे अध्यक्षपदावरून आता नवा वादंग होण्याची शक्यता आहे. वेदांत फॉक्सकॉन सारखा 3076 कोटी रुपयांचा प्रकल्प राज्यातून गेला तर तुम्ही त्याची चर्चा करता, मात्र आम्ही दावोसमधून 15,76,000 रुपयांची गुंतवणूक राज्यात आणली. प्रकल्प राज्यातून बाहेर जात आहेत या प्रश्नावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सारवासारव करायचा प्रयत्न केला. नाशिकमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या सभेमध्ये लॉरेन्स बिश्नोईचे पोस्टर झळकले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त सभेचं आयोजन केलं होतं आणि या सभेमध्ये लहानग्यानं बिश्नोईचे पोस्टर झळकावले. त्यामुळे आता नवा वाद उफाळलाय. बिश्नोई पोस्टर प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पडळकरांशी चर्चा केली. बिश्नोई पोस्टर प्रकरणामध्ये स्वतः लक्ष घालण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी आता पडळकरांना दिलेत. पोस्टर लावणाऱ्यांवर कारवाई होणार असा इशारा फडणवीसांनी दिला.
मला सकाळी गोपीचंद पडळकरांनी त्या संदर्भात सांगितलेलं आहे आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही स्वतः या संदर्भात पोलिसांना सांगा आणि त्याच्यावर कठोर कारवाई करायला लावा. हे लॉरेन्स बिश्नोई वगैरे असे जे काही क्रिमिनल एलिमेंट आहेत हे कुणाच्या रॅलीत दिसणं, त्याचं महिमा मंडन करणं हे सहन होणार नाही आणि ज्यांनी त्या ठिकाणी त्याचे पोस्टर फटकवले असतील त्यांच्यावरही कारवाई होईलच. मला.
पवार कुटुंब एकत्र येण्याच्या मुद्द्यावर नंदुरबारच्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे यांनी अट घातली आहे. एकत्र आल्यास स्वागत आहे, मात्र पक्ष वेगळे झाले तेव्हा अजित पवारांवर आरोप करणाऱ्यांनी आता माफी मागावी असं त्यांनी म्हटलं. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांच्या विरोधात वांद्रे मॅजिस्ट्रेट कोर्टाची नोटीस बजावली गेली आहे. त्यांना 28 जुलै रोजी कोर्टात उपस्थित राहण्याचे आदेश दिलेत. अंजली दमानिया यांची बदनामी केल्याप्रकरणी मॅजिस्ट्रेट कोर्टानं ही नोटीस बजावली. छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर आयोजित करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेले आहेत. भटके विमुक्त समाजाला जात प्रमाणपत्र, त्याचबरोबर आधार कार्ड, रेशन कार्डसह विविध दाखले देण्यासाठी हे शिबिर आयोजित केलेलं आहे. शिवाय भटके विमुक्त समाजाला राज्यामध्ये कुठेही रेशनिंग मिळणार असल्याचा निर्णय आता बावनकुळेंनी घेतलाय.